कोल्हापूरच्या नांदणी गावच्या मठातील प्रसिद्ध हत्ती शनिवारी रात्री गुजरातमधील वनताराला रवाना झाली. यावेळी गावकरी भावूक झाले होते. हत्तीनीसोबत असलेलं भावनिक नातं आता संपल्यानं 743 गावांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळं गावकऱ्यांनी जिओवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठातील प्रसिद्ध महादेवी हत्तीन न्यायालयीन आदेशानुसार गुजरातमधील अंबानी यांच्या वनतारा हत्ती केंद्रात रवाना करण्यात आली. मात्र ती हत्तीन जाताच नांदणी गाव आणि या मठाशी भावनिक नातं असलेल्या तब्बल 743 गावांमध्ये संतापाची तीव्र लाट उसळली आहे. ही घटना धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक पातळीवर मोठा धक्का ठरल्यानं ग्रामस्थांनी जिओ बॅन म्हणजेच रिलायन्स जिओ नेटवर्कवर बहिष्कार टाकण्याचा आणि सिमकार्ड दुसऱ्या कंपनीकडे पोर्ट करण्याचा निर्धार केला आहे. महादेवी हत्तीन मागील 33 वर्षांपासून नांदणी मठातील धार्मिक कार्यक्रमांचा अविभाज्य भाग होती. प्राणी हक्कांसाठी लढणाऱ्या संस्था, विशेषतः पेटा यांच्या तक्रारीमुळं पर्यावरण व वन विभाग आणि नंतर मुंबई उच्च न्यायालय तसेच सर्वोच्च न्यायालयानं हत्तीनीच्या स्थलांतराचा निर्णय घेतला. कोर्टाच्या आदेशाचा सन्मान राखत अखेर मठाधिपती आणि ग्रामस्थ यांनी भावपूर्ण निरोप देत हत्तीनीला वनताराकडे रवाना केलं. महादेवीच्या निरोपावेळी गावात भावूक वातावरण आणि सर्वांच्याच डोळ्यात अश्रू होते. मात्र या निर्णयामुळं अवघ्या पंचक्रोशीतील गावकऱ्यांच्या मनात असंतोष निर्माण झाला. महादेवी हत्तीनीच्या स्थलांतराला अंबानी आणि रिलायन्स फाउंडेशन जबाबदार असल्याचं मानून नांदणी गावासह मठाशी संबंधित 743 गावांमध्ये ठराव होऊन जिओ सिमवर बहिष्काराची लाट निर्माण झाली आहे. सोशल मीडियावर जिओ हटाव, जिओ बॅन, बहिष्कार जिओ अशा हॅशटॅग्ज आणि पोस्टमुळं वातावरण तापलं आहे. ग्रामस्थ आपल्या सिमना तात्काळ दुसऱ्या नेटवर्कमध्ये पोर्ट करत आहे. एवढंच नाही तर रिचार्ज बाकी असतानाही ग्राह्य न धरता सिमकार्ड बंद केली जात आहेत. जिओ कस्टमर केअरवर शेकडो संतप्त कॉल येत आहेत आणि अंबानीला सांगा आमचा हत्ती परत द्या, मगच जिओ वापरू असा निर्धार अनेक जण व्यक्त करत आहेत. महादेवी हत्तीन गुजरातला नेण्याच्या विरोधात पंचक्रोशीतील विविध गावांमध्ये ठराव काढून निषेधही नोंदवण्यास सुरुवात झाली आहे. हातकणंगले तालुक्यातील मानगाव ग्रामपंचायतीनं मासिक सभेत गुजरातला महादेवी हत्तीन पाठवल्यामुळं लाखो जैन जैनेतर भाविकांच्या भावना दुखावल्या आहेत.
तरी हस्तक्षेप करून माधुरी हत्तीणीला परत नांदणी मठात आणावं अशी मागणी करणारा ठराव केलेला आहे. दरम्यान महादेवी हत्तीणीला गुजरातला नेल्यामुळं निर्माण झालेली जिओ बहिष्कार मोहीम ही ग्रामीण महाराष्ट्रातील धार्मिक सामाजिक भावनांचं आणि जनआंदोलनाचं ज्वलंत उदाहरण ठरली आहे.